भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्यात सत्तेत सहभागी होण्याच्या संधीवरून आणि मतभेदामुळे वाद वाढले आणि उद्धव ठाकरे यांनी आघाडीसोबत जाऊन महाविकास आघाडी स्थापना केली. त्यांच्या 2 वर्षानंतर म्हणजे कोरोना गेल्यानंतर शिंदे यांनी बंड केलं आणि एक दुसरी शिवसेना तयार झाली. अर्थात त्यांना चिन्ह आणि पक्ष मिळाला आहे. आता भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीत होणारी आवक पाहता प्रत्येक मतदारसंघात इच्छुकांची संख्या जास्त असणार आहे आणि तेव्हा महायुतीला जागा वाटपासंदर्भात अनेक समस्यांना सामोरं जावं लागेल अशी शक्यता खरी ठरते. याच आधारावर आपण विचार केला तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला कुठेतरी मागे पाऊल घेण्याची भूमिका घ्यावी लागली आहे. ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, पक्षाचे प्रमुख आहेत, असं असताना देखील त्यांना अनेक गोष्टींना विरोध केला जातोय. मुख्य म्हणजे त्यांच्या मुलांचीही उमेदवारी आतापर्यंत धोक्यात असल्याचं बोलल्या जात होतं. भावना गवळीसारख्या असेल किंवा इतर काही ठिकाणचा विचार केला तर शिंदे यांना कुठेतरी माघार घ्यावी. आता जितक्या जागांवरून शिवसेनेने निवडणूक लढवली होती त्या जागाही आपल्या पदरात पाडून घ्यायला त्यांना मोठे कष्ट करावे लागतात. अर्थात इतकं करूनही त्यांना अपेक्षित जागा मिळाल्या नाही. त्यामुळे एक प्रश्न इथे असा निर्माण होतो आहे की मुख्यमंत्री आणि पक्षाचे सर्वेसर्वा असूनही शिंदे यांना हवं तितकं सिरियसली का घेतलं जात नाहीये असा प्रश्न उपस्थित होतोय. आता याचा परिणाम काय होऊ शकतो, शिंदे यांना इतकी अडचण का निर्माण होते, या सगळ्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादीसोबत असताना शिंदे सेनेला अपेक्षित निधी मिळत नव्हता. अजित पवार गट यांना निधी उपलब्ध करून देत नव्हता असं कारण सांगून शिंदे गट बाहेर पडला. पण भारतीय जनता पक्ष यांच्याकडे जास्त आमदार असूनही त्यांनी मुख्यमंत्री होण्याचं टाळलं, किंबहुना उपमुख्यमंत्री होण्याची देखील Devendra Fadnavis यांची मनीषा नव्हती. पण पक्षश्रेष्ठींच्या आदेशावरून त्यांना उपमुख्यमंत्री पद घ्यावं लागलं. अर्थात कुठेतरी नमती भूमिका घ्यावी लागली आणि ही नमती भूमिका लोकसभेच्या निवडणुकीत वापरण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने खेळण्यात आलेली ही विलक्षण खेळी होती असं बोलल्या जाते. उद्धव ठाकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना पत्रकारांनी विचारलं की आपण जागा कधी जाहीर करणार आहोत. उद्धव ठाकरे बिनधास्तपणे म्हणाले की तुम्ही म्हणाल तेव्हा करतो. पर पत्रकार म्हणाले आता तर त्यांनी लगेच जागा जाहीर केल्या. पक्षप्रमुख असा निर्णय शिंदे का घेऊ शकत नाही असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे शिंदे जरी पक्षाचे प्रमुख झाले असले तरी संख्याबळाच्या आधारावर आणि केंद्र सरकारमधील नेत्यांच्या पाठिंब्यामुळे भारतीय जनता पक्ष नमती भूमिका घ्यायला तयार नाही. भाजपाच्या सर्वेनुसार मिळालेली आकडेवारी शिंदे सेनेसाठी अनुकूल नव्हती असं कारण देऊन अनेक ठिकाणी उमेदवार बदलण्यात आले. मुख्यमंत्री असूनही आज त्यांचं भारतीय जनता पक्षापुढे काहीच चालत नाही अशी ही जनभावना निर्माण होताना दिसून येते. आणि जो ठाकरे घराण्याकडे बाणा आहे तो अर्थात त्यांच्याकडे नाही अशी चर्चा आहे.
अर्थात शिंदे यांची ताकद कमी पडते असं बोलल्या जातंय. दुसरीकडे ज्या जागा भाजपाला लढवायच्या नव्हत्या त्या जागेवर अगोदर हक्क सांगून भारतीय जनता पक्षाने नंतर तो हक्क मागे घेतला. याचा अर्थ आम्ही युती धर्म पाळतोय आणि शिंदेसाठी आम्ही जागा सोडल्या हा संदेश पुढे करून आता तुम्ही आम्हाला आमच्या हक्काच्या जागा द्याव्यात असा आग्रह धरण्याची भूमिका पूर्वनियोजित होती असं बोलल्या जाते. एकंदरीतच काय तर शिंदे यांना सगळं मिळालं असलं तरी अधिकार मिळाले नाहीत का, असाही प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात निर्माण होतोय. आपल्याला पक्ष पद सगळं मिळालं असलं तरी कुठेतरी दबाव तंत्र त्यांच्यावर आहे आणि याचा तोटा शिंदेंनाच होतोय. सरते शेवटी काय तर शिंदेंना पद प्रतिष्ठा सगळं काही मिळूनही अधिकार मिळाले नाहीत अशी चर्चा सुरू आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.